कसे बनवायचे आणि हा नाश्ता सकाळी तुम्ही नाश्त्यासाठी सुद्धा करू शकता. तो खूप इझी अशा प्रमाणे बनतात आणि खूप कमी साहित्यात हे बनतं. चला तर सुरुवात करूया रेसिपी बनवायसाठी. तर मी आजची रेसिपी तुमच्यासाठी स्पेशल घेऊन आलेली आहे. तर बघा, मी इथे 2 उकडलेले आलू घेतलेले आहे मोठे मोठे. आपल्याला आलूला छान उकळून घ्यायचं आहे आणि त्याची साल वगैरे काढून टाकायची आहे. नंतर त्याला एका बाउलमध्ये घेऊन आपल्याला किसणीने पूर्ण किसून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे बारीक बारीक पूर्ण आलू बटाटे जे आहेत ते आपल्याला किसून घ्यायचे आहे, सॉफ्ट करून घ्यायचे आहे. आलू जो आहे तो पूर्ण आपल्याला सॉफ्टपणे उकळून घ्यायचा आहे. तर बघा, आपला किसून झालेला आहे पूर्ण. आता मी त्यामध्ये घालणार आहे तांदळाचं पीठ. 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे आपल्याला. तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा घालू शकता. तर तांदळाचं पीठ घातल्यामुळे कुरकुरीत असे होतात, जे पोटॅटो बाईट्स आहेत ते कुरकुरीत होतात. आणि त्याचबरोबर मी यामध्ये एक कांदा टाकलेला आहे बारीक चिरून. त्याचबरोबर 2-3 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरलेल्या. त्याचबरोबर मी ते लसूण, आलं आणि कोथिंबीर, हिरवी मिरची याची पूर्ण पेस्ट करून घेतलेली आहे. हे बघा, आणि ते आपण यामध्ये घालून घेऊया. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्हाला ठेचा वगैरे टाकायचा असेल तर ठेचा पण टाकू शकता, लाल चटणी टाकायची लाल चटणीसुद्धा टाकू शकता. तुमच्या आवडीनुसार खूप छान असे टेस्टी बनतात आणि वेगवेगळे आकार तुम्ही देऊ शकता याला. तर आपण यावेळेस भजीसारखं तळणार आहे याला. तर बघा, मी यामध्ये चिली फ्लेक्ससुद्धा घातलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये थोडा ओवा बारीक क्रश करून टाकायचा आहे, ह्याने खूप छान सुवास येतो. त्याचबरोबर आपल्याला मस्त हे क्रश करायचं आहे आणि हे घालून घ्यायचं आहे यामध्ये. आपल्याला यामध्ये आता अर्धा चमचा तीळ घालायचा आहे. खूप टेस्टी असे पोटॅटो बाईट लागतात, लहान मुलेसुद्धा आवडीनं खातील. तुम्ही करून बघा आणि पावसाळ्या वगैरेमध्ये उन्हामध्ये खायला खूप टेस्टी आहे. बघा, मी यामध्ये थोडासा धन्याचा कूट टाकलेला आहे, अर्धा चमचा. त्याचबरोबर अर्धा चमचा चवीनुसार मीठ, त्याचबरोबर हळदी पावडर अर्धा चमचा, त्याचबरोबर आपण टाकूया थोडंसं सोडा, जो आहे आपला खायचा सोडा असतो तो घालून घेऊया. पण त्याआधी आपण पूर्ण हे मिक्स करून घेऊया. तुम्ही यामध्ये कॉर्नफ्लॉवरसुद्धा टाकू शकता, ॲज it is तुमची इच्छा.
तर कॉर्नफ्लॉवरने पण खूप छान असे क्रिप्सी होतात, पण आपण आता इथे तांदळाचं पीठच घातलेलं आहे आणि तांदळाचं पीठ जे आहे ते आणखी थोडंसं घालून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे बेटर बनवून घ्यायचं आहे. यामध्ये मी हिरवी मिरची वगैरे टाकली आहे, म्हणून लाल मिरचीसुद्धा वगैरे काही टाकलेलं नाही. तर छान आपल्याला तसलंच टाकून घ्यायचं आहे. हे बघा, आपल्याला अशा प्रकारे पूर्ण जे बेटर आहे ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे छान. आणि आता मी इथे कढई ठेवलेली आहे गरम व्हायला. आता कढई गरम झाल्यावर आपल्याला त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे भरपूर. तेल तापल्यावर आपल्याला तेलसुद्धा आहे ना थोडंसं 2 चमचे बॅटरमध्ये टाकून घ्यायचं आहे. हे चमचे भर 2 आपल्याला बॅटरमध्ये घालून घ्यायचं आहे बघा. आणि हे ना खूप छान असं फ्लेवर येतो, म्हणजे छान कुरकुरीत होतात. त्याच्यासाठी आपल्याला पूर्ण जे भजी जे आहे ते काढायला वगैरे सोपी जाते. आणि हे बघा, आता आपलं तेल तापलेलं आहे. तर आपल्याला जर हाताला चिपकत असेल, तुम्ही चमच्याने किंवा हाताने टाकत असेल तर आपल्याला थोडासा पाण्याचा हात घेऊन आपल्याला याचे छोटे छोटे जे गोळे आहे ते तेलामध्ये सोडायचे आहे. छोट्या छोट्या प्रकारे तुम्ही याला छान टाईट डो बनवून दुसऱ्या प्रकारे सुद्धा आकार देऊन तळू शकता. तुम्हाला जसा आकार हवा तसा तुम्ही आकार देऊ शकता याला. फिलहाल तर मी आता तळत आहे, फक्त तळून घेणार आहे मी छान. आणि असे कुरकुरीत होतात, खूप छान आणि टेस्टी लागतात. तुम्ही हे कोणत्या पण चटणीसोबत किंवा सॉससोबत खाऊ शकता, एन्जॉय करू शकता. खूप टेस्टी लागतात आणि हेल्दी पण आहे. हे बघा, आता आपले जे भजे आहे ते पूर्ण छान कढईने पण सोडून दिलेले आहे. बघा, एकसुद्धा चिपकलेला नाही. आणि अशा प्रकारे पूर्ण जे आहे आपल्याला तळून घ्यायचे आहे, पूर्ण लाल होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत छान असे भजे आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर तांदळाच्या पिठाची रेसिपीसुद्धा मी टाकलेली आहे, व्हिडिओ शेअर केलेला आहे, बघून घ्या तिथे जाऊन. ते पीठसुद्धा मी घरीच बनवलेलं आहे, बाजारातलं पीठ नाही. कसं बनवायचं बाजारासारखं पीठ त्याची पूर्ण रेसिपी दिलेली आहे मी, तर तुम्ही जाऊन चेक करा, बघा. तर हे बघा, आपला एक घाणा झालेला आहे, सर्व भजी आपण काढून घेतलेले आहे. त्याचबरोबर आपण आता दुसरा घाणासुद्धा टाकून घेऊया. पूर्ण घाणा टाकून घेतल्यावर आपल्याला हे सुद्धा तळून घेऊया छान. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला एक एक करून छान भजे टाकायचे आहे छोटे छोटे, खूपच क्रिप्सी बनतात हे.
तुम्ही पावसाळ्यातसुद्धा एन्जॉय करू शकता. बघा आता हे सुद्धा आपले तळत आपण घालून झालेले आहे. तर आपल्याला याला आता पूर्ण जे आहे ते अलग करून घ्यायचे आहे कढईतून. तर बघा असे सुटतात, आपोआपच सुटतात ते कढईला. तर बघा सुटलेले आहे आणि आपले पूर्ण जे भजी आहे ते आपले फ्राय झालेले आहे आणि असे छान कुरुम कुरुम झालेले आहे. तर मी पूर्ण आता हे सुद्धा एका पेपरमध्ये काढून घेते. पेपरमध्ये काढायचे म्हणजे जेणेकरून जे तेल आहे ते पूर्ण सोपून घेतात. तर हे बघा झालेले आहे आपले भजे तयार. तर मी इथे एक सर्व करते. तर मी इथे चटणी घेतलेली आहे हिरवी. तुम्ही हिरव्या चटणीसोबत आणि टोमॅटो सॉससोबत वगैरे तुम्ही सर्व करू शकता. तर मी इथे टोमॅटो सॉस आणि हिरवी चटणी घेतली आहे आणि बघा भजी झालेले आहे आपले तयार. खूप छान असे टेस्टी भजे झालेले आहेत. Potato bites, potato bites, cripsy bites असेही सुद्धा म्हणतात त्याला. तर बघा कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. बघा लहान मुलेसुद्धा खूप आवडीनं खातील. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनलासुद्धा क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशनसुद्धा तुमच्यापर्यंत येईल. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन चॅनल व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला भेट देत राहा. तर झालेली आहे आपली रेसिपी तयार. बघू शकता तुम्ही किती छान क्रिप्सी पोटॅटो बाईट्स तयार आहेत. तर thank you for watching my video.